भाजप आमदार gopichand padalkar यांचा कार्यकर्ता शरणू हांडे याचं 7 ऑगस्टला सायंकाळच्या वेळेला सोलापूर शहरातून अपहरण झालं होतं. पोलिसांनी अत्यंत नाट्यमय पद्धतीनं पाठलाग करून हांडेची सुटका केली होती. तर झालं असं होतं की 2021 मध्ये gopichand padalkar यांच्या गाडीवर अमित सुरवसेनं दगडफेक केली होती. याचा राग मनात धरून शरणू हांडेनं सुरवसेला बेदम मारहाण केली होती आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला होता. त्यानंतर हा वाद आपापसात मिटला गेला. मात्र मारहाणीचा आणि अपमानाचा राग मनात धरत बदला घेण्याच्या उद्देशानं अमित सुरवसे यानं पुण्यातून भाड्यानं कार घेतली. त्यानंतर तो मित्रासोबत सोलापुरात आला आणि त्यानं शरणूचं अपहरण केलं. तर या प्रकरणात शरणूच्या अंगावर कोयत्याचे वार दिसून आलेत. तर या प्रकरणात आता 4 जणांना अटक करण्यात आली आहे आणि त्यांना आज सोलापूरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यात आता न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेऊन या चारही संशयित आरोपींना 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय. तर शरणू हांडे अपहरण आणि मारहाण प्रकरणी सोलापूर पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम, अभिषेक माने यांना ताब्यात घेऊन अटक केली होती. त्या चारही आरोपींना आज पोलिसांनी न्यायालयात हजर केलं होतं. अपहरण आणि मारहाणीच्या प्रकरणाचा अधिकचा तपास करण्यासाठी पोलिसांनी आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी केली होती. पोलीस कोठडीच्या मागणीला आरोपीचे वकील शरद पाटील यांनी युक्तिवादाच्या माध्यमातून विरोध केला होता. तर संशयित आरोपींकडून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, त्यामुळे त्यांना पोलीस कोठडीच्या ऐवजी न्यायालयीन कोठडी देण्यात यावी अशी विनंती युक्तिवादाच्या माध्यमातून केली गेली. तर न्यायमूर्ती BA Kulkarni यांनी दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकून घेतले आणि पोलीस कोठडी की न्यायालयीन कोठडी या बाबतीतही निर्णय काही वेळाने देणार असं सांगितलं गेलं. त्यानंतर काही वेळानं या प्रकरणात सोलापूरच्या न्यायालयानं चारही संशयित आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर संबंधित संशय आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर येत्या 12 तारखेला संशयित आरोपीचा पोलीस कोठडी संपल्यानंतर येत्या 12 तारखेला पुन्हा सोलापूरच्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. तर दरम्यान शरणू हांडे याच्या अपहरणाप्रकरणी भाजप आमदार gopichand padalkar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार rohit pawar यांचा फोटो दाखवत शरणू हांडे अपहरण प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप केलाय. तसंच rohit pawar, तुम्ही कार्यकर्त्यांमध्ये वाद कशाला लावता, त्यापेक्षा मला सांगा, मी बारामतीमध्ये येतो, rohit pawar यांनी मला वेळ आणि ठिकाण सांगावं, मी तिथे येतो असं आव्हान दिलं होतं. तर आमदार rohit pawar यांनी शरणू हांडे अपहरण प्रकरणी होत असलेला आरोप खोडून काढताना माझ्या फोनला व्हिडिओ कॉल सुविधा नाही असं सांगितलं होतं. तसंच मी रोज एका मंत्र्याचं प्रकरण बाहेर काढतोय, त्यामुळे मला अडकविण्याचा प्रयत्न होतोय असा आरोपही rohit pawar यांनी केला होता. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.